नमस्कार, मी मनीष कटारिया, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. घर म्हटलं की घराचं इंटेरियर हे आलंच. घर घेतल्यानंतर घराचं इंटेरियर कसं असावं याविषयी प्रत्येकाची एक आवड निवड असते आणि घराचं इंटेरियर अतिशय सुबक आणि आकर्षक व्हावं यासाठी देखील प्रत्येकाचा प्रयत्न असतो आणि मग शोध सुरू होतो इंटेरियर डिझायनर्सचा. घराच्या अंतर्गत सौंदर्य कलेचा एक वेगळा असा हे विश्व आहे इंटेरियर डिझायनिंग क्षेत्र आणि या क्षेत्रातले तज्ज्ञ आपल्यासोबत आहेत श्रीराज कन्स्ट्रक्शनचे civil and interior Shriraj civil and interior डिझायनर्सचे संचालक अमोल शिरसाट आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
अमोलजी, स्वागत आहे तुमचं माय महानगरमध्ये.
नमस्कार.
सिव्हिल इंटेरियर या क्षेत्रामध्ये कार्य करत असताना नेमकं सुरुवात कशी झाली, या क्षेत्रामध्ये आपल्याला पदार्पण करावं असं का वाटलं?
अ, सुरुवातीला मी काम करत असताना इंटिरियर हा शब्द मला माहिती नव्हता असं सांगितलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण माझी सुरुवात झाली ती लहानपणी, जसं मी सातवी आठवी असा शैक्षणिक वर्षात असताना गणेश मंडळाचे मी काही डेकोरेशन्स करायचो, तसेच घरगुती गणेश मंडळाचे डेकोरेशन्स करायचो. तर ती आवड एक. त्यानंतर शाळेतले अनेक काही कार्यक्रम असायचे ज्यात सजावट करणं वगैरे याची सर्व जबाबदारी एक शालेय शिक्षक आमचे ते नेहमी माझ्यावरच सोपवण्याचे. मा हीच आवड माझी पुढे जात जात मी अनेक दोन तीन असे वास्तू डिझाईन केल्या, पण त्यावेळेस इंटिरियर डिझायनिंग हा काही कोर्स किंवा काही शब्दही नव्हता.
हम्म. बरोबर.
मग तिथून पुढे जात असतानाच एक आमचे ओळखीचेच असे व्यक्ती ज्यांनी मला हे सांगितलं की तुझ्या जी कलागुण आहेत त्या कलागुणाचा तू तुझ्या एक व्यवसायात रूपांतर करू शकतो. हा रूपांतर करण्यासाठी त्यांनी मला व्यवस्थित असं मार्गदर्शन केलं व मी तिथून पुढे एक याच्यात व्यवस्थित असं शैक्षणिक अभ्यास घेतला आणि इंटेरियर डिझायनिंग या क्षेत्रात उतरलो.
पण मग या क्षेत्रामध्ये आता हे क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणावर विस्तारत चाललेलं आहे. लोकांच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात, कारण आता इंटेरियर म्हणजे घर घेतल्यानंतर इंटेरियर करणं हे तेवढंच घर घेण्या एवढंच महत्वाचं मानलं जातं. मग अशा वेळेस या क्षेत्रामध्ये नवनवीन काय आता संकल्पना येऊ घातलेल्या आहेत आणि लोकांच्या आवडीनिवडी कशा आहेत?
नक्कीच. आता घर घेताना प्रत्येक व्यक्ती फ्लॅट बघितल्यानंतर त्याची अंतर्गत सजावट, जसं फर्निचरची अलाइनमेंट कशी असेल, किचन ट्रॉली कशी असेल, असे अनेक वस्तूचे त्याला विचारात पडलेला असतो. आणि मी घेतलेला फ्लॅट हा छोटा असो किंवा मोठा बंगलो, पण तो इतरांपेक्षा वेगळा आणि चांगला आणि सजावट कशी चांगली दिसेल याकडे सर्वांचंच एकदम मनापासून कटाक्षाने लक्ष असतं.
पण मग जेव्हा इंटेरियरची जेव्हा सुरुवात होते, समजा एखादं घर आहे, त्याची जेव्हा तुमच्याकडे प्रोजेक्ट येतो की ह्या घराचं इंटेरियर करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही त्या प्रोजेक्टमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी पहिल्यांदा विचारात घेतात आणि मग कामाला सुरुवात होते?
सर्वप्रथम तर ते साईट व्हिजिट केली जाते. ज्या वास्तूचं इंटेरियर करायचं आहे त्या वास्तूची साईट व्हिजिट करून त्याचं मेजरमेंट्स, अंतर्गत मेजरमेंट्स सर्व ते आधी केले जातात. त्यानंतर फर्निचर लेआउट्स बसवला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंटेरियर क्षेत्रात बजेट हा विषय फार महत्त्वाचा आहे, कारण हे क्षेत्र असं आहे की ज्यात आपण काम करताना अगदी पाच लाखापासून कामाला सुरुवात करू शकतो, तर पुढे तो खर्च अमर्याद पण असू शकतो.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाचं बजेट आणि त्याची असलेली वास्तू संरचना ह्याच्याद्वारे इंटेरियरचं आम्ही पुढे काम सुरू करतो.
पण आता एक आम्ही बघितलं की ज्या ज्या भागामध्ये इंटेरियरची कामं, म्हणजे जी काही कामं बघितली, जी काही प्रोजेक्ट बघितली, पाश्चिमात्य देशांचा खूप मोठा प्रभाव या इंटेरियरच्या वास्तुकलेमध्ये दिसून येतो. तो अजूनही तसाच आहे का? काही काही व्हरायटी बदलत आहेत का त्याच्यामध्ये?
नक्कीच नक्कीच तो आत्ता अजूनही आहे आणि तो आणि हळूहळू वाढतही चालला आहे. जसं अनेक इंटरनेटवरती लोक सर्च करतात कोणतंही घर घेण्या अगोदर त्याची वास्तुरचना कशी असली पाहिजे. या अगोदर तर आम्ही लोकांना सुचवायचो, पण आता लोकच स्वतःहून सुचवायला लागले की सर मला हे असं पाहिजे, मला इथे माझं डिझाईन असं पाहिजे. मुली आपल्या आपल्या आवडीनिवडी ह्या आता पाश्चिमात्य देशातले काही झालेले कामं वगैरे हे इंटरनेटद्वारे सर्च करून वगैरे ते आम्हाला दाखवले जातात आणि मग त्यांची आवड निवड आता नक्कीच आम्हाला ती जास्त अजून
कामं नाही. पण मग जर समजा एखादं घर आहे किंवा एखादं ऑफिस आहे किंवा एखादा बंगला आहे, त्याचं इंटेरियर करत असताना जर समजा त्यांनी एखादी संकल्पना तुम्हाला सुचवली की इथे मला, जसं आपण इथे बसलेलो आहे, हा सोफा जर तुम्हाला वाटला नाही हा इथे चांगला दिसणार नाही, पण त्यांच्या संकल्पना असेल की मला इथे हवा, तर मग अशा वेळेस तुमचा कस लागत असेल त्यांना समजावून सांगताना, किंवा तुमच्या सूचनाही त्या तेवढ्याच महत्वाच्या असतात?
गरजेची वाटते. हम्म. हम्म. नक्कीच लोकही आता स्वतःहून इंटरफेअर बरेच करत असतात, पण त्यासाठी आता अनेक सॉफ्टवेअर्स वगैरे डेव्हलप झालेले ज्यात त्यांचं थ्री डी वगैरे ही जी गोष्ट आहे, थ्री डी रूपांतर करून तुमचं घर तो सोफ्याचं अलाइनमेंट कसे आणि किती सुंदर दिसेल याच्यावरती विचार केला जातो आणि ते त्यात त्यांना काम होण्या अगोदरच त्याच्यात स्वरूप रूप समजते.
अच्छा, म्हणजे तुम्ही थ्री डी स्वरूपामध्ये त्यांना तुमचं घर कसं दिसेल ते पण आपण आधी, म्हणजे अशा पद्धतीचं पण सॉफ्टवेअर डेव्हलप झालेलं आहे.
थ्री डी स्वरूपात ते पण अगोदर दाखवलं जातं. सॉफ्टवेअर आता डेव्हलप झालेले आहेत. नक्कीच.
पण मग याच्यामध्ये एक गोष्ट एक महत्वाची ठरते की आपल्याकडे वास्तुशास्त्राला खूप महत्व आहे. म्हणजे वास्तुशास्त्राप्रमाणेच मग बेडरूम कुठे हवा, <clears throat> देवारा कुठे हवा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, मग तुळशी वृंदावन कुठे ठेवायला हवं, इथपासून तर घरातल्या प्रवेशापासून तर बेडरूम पर्यंतच्या गोष्टींवर खूप विचार केला जातो. तर मग अशा वेळेस तुम्ही त्या इंटेरियर डिझायनिंग आणि वास्तुशास्त्र याचा ताळमेळ कसा साधतो?
बरोबर. नक्कीच आता वास्तुशास्त्राचा खूप मोठा प्रभाव हा लोकांवरती जाणून जाणवतो आहे. अनेक लोकांची सर्वात अगोदरची डिमांड असते की आमचं घर हे एक स्वप्नातली वास्तू आहे, त्यामुळे ती वास्तू निर्माण करताना, त्याची संरचना करताना तुम्ही ते वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही बघा किंवा इतरांची मदतही त्यात घेतली जाते, ज्यात वास्तुशास्त्राप्रमाणे येणारं लोकेशन, झोपण्याची व्यवस्था, किचनची व्यवस्था हे सर्व आता वास्तुशास्त्राप्रमाणे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती इंटिरियरमध्ये वापरले जात आहे.
मग आता काही घरं जे आहेत शहरी, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी वगैरे छोट्या अ, आकाराचे फ्लॅट्स असतात. मग अशा वेळेस जेव्हा इंटेरियर करायचं असतं, मग छोटे फ्लॅट्स असले की अ, काही लोक इंटेरियरवर जास्त खर्च करतात, कारण मुंबईसारख्या ठिकाणी जागेचे जर दर बघितले तर त्या म- तुलनेने नाशिक किंवा पुण्याच्या तुलनेने तिथे आकारमान छोटे असतात फ्लॅटचे किंवा बजेटनुसार मोठे पण असू शकतात.
बरोबर. हम्म. हम्म. नक्कीच. हां.
पण मग अशा वेळेस जेव्हा इंटेरियरवर एखादा व्यक्ती अधिक खर्च करतो तेव्हा तुम्हाला कमी जागेमध्ये त्याचं घर अ, सौंदर्य खुलवताना त्या घराचं कसा कस लागतो?
नक्कीच ते घर करताना एकतर प्रथम त्यांची गरज काय आहे ती डिफाईन करणं फार महत्त्वाचं असतं. त्यांची गरज फुलफिलमेंट जर होत असेल तरच खरं इंटेरियरची त्यांना आनंद घेता येतो. त्यावेळेस मग आम्ही काही फोल्डिंगचे असे प्रकार असतात, जसं सोफा दुपारच्या वेळेस बसण्यासाठी उपयोगात येतो, तर तो सोफा कम बेड अशा स्वरूपात घेतला तो रात्री झोपण्यासाठी सुद्धा उपयोगात येतो. असे अनेक नवीन नवीन फोल्डिंग डायनिंग टेबल असणं वगैरे या गोष्टीचा आम्ही जास्तीत जास्त त्या ठिकाणी वापर करतो.
डायनिंग टेबल. पण मग या अ, सगळ्या इंटेरियरच्या याच्यामध्ये तुम्ही जेव्हा घर बनवता किंवा शॉप्स असेल याच्यात इम्पोर्टेड फर्निचरचा वापर सर्वाधिक वाढलाय असं वाटतं?
नक्कीच लोकांचा इम्पोर्टेड फर्निचरवर जास्त प्रभाव पडतो, कारण त्याची फिनिशिंग वगैरे ह्यावरती ते आकर्षण नक्कीच वाढले. अगोदर तर ठीक आहे, टिकाऊ वगैरे मजबूत हे कल्प संकल्पना सर्व लोकांच्या डोक्यात अवश्य राहायची, परंतु आता लोकांचं असं आहे की एक दहा ते पाच वर्ष जरी आम्हाला टिकलं तरी चालेल, पण सुंदर आणि रुबाब आकर्षक असावी असावी असं.
आकर्षक असं असं दिसत असं. आता अ, मग हे खरेदी करताना तुम्हाला भारतामध्ये ते सहज उपलब्ध होतात की मग परदेशातून आपण आयात करतो?
बऱ्याचशा गोष्टी आता माझे काही प्रीमियम इंटेरियर्स चालतात त्यासाठी इटली, चायना, त्यानंतर टर्की अशा मलेशिया, थायलंड या ठिकाणाहून अनेक ठिकाण फर्निचरची आम्ही मागणी करतो.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही तिथून अ, हे फर्निचर तिथून मागवता.
नक्कीच. हो हो.
पण मग तो भारताच्या फर्निचरच्या तुलनेत तिकडून येणारे इम्पोर्टेड फर्निचर हे महाग असतात की अ, दराच्या तुलनेमध्ये कसा फरक असतो?
नक्कीच भारताचे फर्निचर हे स्वस्त असतात, परंतु लोकांचे जे कल किंवा ज्यांची जी आवड आहे की इम्पोर्ट आणि खरं बघायला गेलं तर इंटेरियर हा जो विषय देखाव्यासाठी फार याच्यात महत्त्व आहे.
महत्वाचा.
त्यामुळे जे आकर्षक असतं तर ते नक्कीच लोक चायना वगैरे त्या लोक फर्निचरची जास्त इम्पोर्टेडमध्ये मागणी जास्त करतात.
अच्छा, म्हणजे इम्पोर्टेड फर्निचरला मागणी जास्त आहे. जेव्हा बंगला तुम्ही बनवतात तेव्हा त्या बंगल्यामध्ये राहण्याच्या स्पेस व्यतिरिक्त आणखीन कोणत्या कोणत्या अम्युनिटीज, आता काय झालंय की अनेक मोठमोठे जे प्रोजेक्ट शहरामध्ये सुरू आहेत त्यामध्ये वेगवेगळे अम्युनिटीज दिल्या जातात, मग स्विमिंग पूल असेल, हॉल असतील वगैरे.
हम्म. हो, नक्कीच. हा. हम्म. हो.
पण जेव्हा बंगला बनवतो किंवा घरामध्ये सुद्धा आता काही काही घरांमध्ये तर अँपी थिएटर सारखे सुद्धा आता बनवायला लागले, तर मग अशा नवीन नवीन काही ट्रेंड येत आहेत का बंगल्यांमध्ये,
हम्म. हो, नक्कीच. नक्कीच ट्रेंड तर खूप आता नवनवीन लोकांमध्ये आलेत. स्टुडिओ लुक सारखं असलेलं आम्हाला होम थिएटर पाहिजे, जेणेकरून आमच्या घरामध्येच पाहिजे.
म्हणजे घरामध्ये?
स्विमिंग पूलची मागणी बरीच वाढली आहे. जॅकोझी, स्टीम बाथ, सोना बाथ या प्रकारचेही आपली डिमांड खूप वाढलेली आहे.
अच्छा, म्हणजे हे घरामध्ये या सुविधा आपण उपलब्ध.
घरामध्ये रिक्वायरमेंट वाढ. त्यानंतर आता काही ठिकाणी मोठे जे बंगलोज असतात त्यांना स्वतःचे गेम झोन असणं पण आता आवश्यक वाटायला लागलं आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्या अम्युनिटीज घरामध्येच आता लोक फुलफिल घरावं अवस्था पाहिजे.
घरामध्येच असणं, ते फुलफिल असणं त्यांना गरजेचं वाटतं.
तुमच्या आता साधारणपणे किती प्रोजेक्ट सुरू आहेत आणि कशा पद्धतीचा ट्रेंड तुम्हाला या सगळ्या गोष्टीमध्ये दिसतो?
माझं कामाचं स्वरूप हे असं आहे की फारच लवकर सुरू झालं. आता या क्षेत्रात मला दा बारा वर्ष कंप्लीट झालेली आहे आणि ते काम करत असताना एक सहाशेच्या वरती, सहाशे पन्नास प्रोजेक्टच्या वरती आज माझं काम झालेलं आहे. आणि आत्ता जे रनिंग साईट्स आहेत त्या सा साधारणतः पन्नास running sites at the same time चालू असतात.
पण मग सहाशे प्रोजेक्ट करत असताना मनुष्यबळाची पण तेवढीच आवश्यकता आणि ते पण मनुष्यबळ तेवढे कलात्मक पण असणं आवश्यक आहे, कारण तुम्ही एकट्याने फक्त ते घर सजवून उपयोग नाही, तर तुम्ही मांडलेल्या संकल्पना प्रत्यक्षात उतरण्यासाठी कौशल्य विकसित असलेलं कुशल असं मनुष्यबळ तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही बघितलं?
बरोबर. नक्कीच हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे तुमचा, कारण या या ठिकाणी जेव्हा मी स्वतः तयार होत होतो, माझं वास म्हणजे जी उद्योग हा व्यवसाय वाढवताना नक्कीच मनुष्यबळ हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते करत असताना आज गेल्या पंधरा वर्षापासून जे माझ्याबरोबर अनेक लोक काम करत आलेत ते आजही माझ्याबरोबर टिकून आहेत.
हो हो
आज आजच्या घडीला कमीत कमी साडेचारशेच्या वरती कारागीर लोक जे आपले भारत मनुष्यबळ हा मी वापर करून महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्रा बाहेर सुद्धा आता ते काम मी वाढवलेलं आहे.
मनुष्यबळ. अच्छा अच्छा, पण मग यामध्ये सर्व घर आहेत की बंगले आहेत, कशा पद्धतीचे प्रोजेक्ट आपण करतो?
फ्लॅट्स, घर, बंगले, हॉस्पिटल आणि हॉटेल्स, रिसॉर्ट रिसॉर्ट सुद्धा चालू आहेत.
हा, अच्छा, मोठमोठे रिसॉर्ट चालू आहेत महाराष्ट्रभर.
हो हो
पण मग जसं आपण बघितलं की सोशल मीडिया ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की कोणतं इंटेरियर करताना लोक इंटरनेटवर जातात, ती कलाकृती आवडली की आम्हाला असं घर हवं अशा पद्धतीने.
हो बरोबर
पण मग हे करत असताना तुम्हाला देशा जगामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, काय ट्रेंड चालू आहे या बाबतीत हे अपडेट राहणं तितकंच महत्वाचं असतं. मग त्यासाठी तुम्ही काय विशेष प्रयत्न तुमचे असतात?
बरोबर. नक्कीच आमचे वेबसाईटद्वारे किंवा आपल्या इंटरनेटद्वारे, सोशल मीडियाद्वारे लोकांपर्यंत पोहोचणं. त्याचप्रमाणे तुमच्यासारखे जे बांधव आहेत त्यांच्यातर्फे आम्ही लोकांपर्यंत आज पोहोचतोय. आमची जी कला आहे ती लोकांसमोर आम्ही मांडतोय.
देशात आणि जगामध्ये इंटेरियरच्या संदर्भात मोठमोठे प्रदर्शन आयोजित केले जातात, म्हणजे विशेष करून परदेशामध्ये दुबई असेल किंवा इतर देशांमध्ये असेल, तर तुम्ही त्या प्रदर्शनांना कधी भेट दिली का आणि तिथं काय ट्रेंड तुम्हाला?
हो हो हम्म बरोबर. हम्म
कारण आपण फक्त राहतो भारतात तर भारतापुरता विचार करतो, पण जेव्हा आपण जगाच्या नकाशावर जेव्हा आपण जगभरामध्ये फिरतो या ह्या बिझनेसच्या माध्यमातून तुम्ही अनेक प्रदर्शनांना भेट दिली, तिथल्या लोकांचा कल नेमका कसा आहे?
नक्की. हो, भेट दिलेली आहे.
कारण देश परत्वे प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या आहेत, तर तुम्हाला कशा कसा फरक तो जाणवला?
बरोबर. अनेक ठिकाणी मी भेट दिल्या, जसं की टर्कीमध्ये.
हम्म.
टर्की हा फर्निचरसाठी मोठा हब आहे, जिथे टर्की हा इस्तानबुलमध्ये एक प्रदर्शन भरलं जातं, जिथे वर्षभर येणारे जे सोफ्यांचे डिझाईन्स वगैरे आहेत, फर्निचरचे, वॉर्डरोबचे डिझाईन्स आहेत, ते तिथे टर्की, हो, टर्की आणि इस्तानबुलमध्ये त्याचं प्रदर्शन लागतं.
काय कारण ते? अच्छा, हा हा टर्कीमध्ये बनतात. अच्छा,
तसंच मिलानमध्ये सुद्धा मी मिलानमध्ये फर्निचर, हार्डवेअर्स यासारखे जे अपकमिंग येणारे जे हार्डवेअर्स वगैरे असतात त्याचंही तिथे प्रदर्शन लागतं.
अच्छा,
त्यातनं बरेच काही शिकायला मिळतं. तसेच आपल्या महाराष्ट्रात म्हणजे मुंबईत सुद्धा चांगली मोठमोठे प्रदर्शन ॲस्टेक वगैरे असं लाग असतात. त्यामध्येही बरेचशा कंपनीकडनं किंवा येणारे आता नवीन नवीन जे विशेष असे काही इंटेरियरमध्ये वापरले जाणारे साहित्य आहे त्याचे स्टॉल तिथे असतात, त्यातनंही बरीचशी माहिती मिळते.
बरोबर. पण आता तुमचं क्षेत्र देखील मोठ्या प्रमाणावर वाढतंय, कारण आता इंटेरियर करण्याकडे लोकांचा कल मोठ्या प्रमाणावर असतो आणि मग अशा वेळेस स्पर्धा निर्माण होते व्यवसायामध्ये.
बरोबर.
ह्या स्पर्धेमध्ये वाटचाल करत असताना स्पर्धेत टिकण्यासाठी तुम्ही तुमच्या येणाऱ्या ग्राहकांना तुम्ही जे प्रोजेक्ट करताय त्यामध्ये नवीन काय नवीन काय संकल्पना त्याच्यामध्ये तुम्ही देतात?
हम्म नक्कीच या क्षेत्रात तुम्ही जसं स्पर्धा म्हणताय, पण मी स्पर्धेचा कधीही विचार केला नाही. कारण मी आज पोत जे काम करत होतो त्यामध्ये अनेक आधी झालेले जे कामं आहेत त्या कामांची पावती म्हणूनच मला नवीन कामं हे वाढत गेले. जसे एक काम केल्यानंतर आपोआपच दहा कामं येणं हे माझ्यासाठी खूपच आशादायी आणि चांगलं व्यवसायाचं एक रूपांतर आहे असं मी मानतो.
निश्चितपणे आपण बघितलं की हे होते श्रीराज इंटेरियर्सचे संचालक अमोल शिरसाट, ज्यांनी सांगितलं की गणेश उत्सवांच्या देखाव्यापासून ही कला ही कलेची झालेली जी सुरुवात आहे, आज सहाशे प्रकल्पांपर्यंतचा हा प्र-, प्रवास म्हणजे गणेश उत्सवांमध्ये त्यांनी अनेक देखावे साकारले, अनेक पुरस्कार त्याला मिळाले. एक सतत आगळं वेगळं करण्याची ही कला आणि या माध्यमातून त्यांच्या डोक्यात कुठेतरी विचार आला की आपण आता इंटेरियर क्षेत्रामध्ये देखील करिअर करणं आवश्यक आहे आणि गेल्या बारा ते पंधरा वर्षांपासून ते या क्षेत्रामध्ये घराला घरपण देत असताना या घराचं सौंदर्य अधिक खुलावं या दृष्टिकोनातून देश नाही तर विदेशामध्ये देखील जाऊन नागरिकांना चांगल्या चांगल्या इंटेरियर्सच्या वस्तू ज्या आहेत, जे इंटेरियर्सच्या डिझाईन ज्या आहेत ते आपल्या भारतामध्ये आणत असतात. आणि घर असेल, बंगला असेल किंवा मोठमोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स असतील, हॉस्पिटल्स असेल, त्याचे इंटेरियर्सचं काम जे आहे ते अमोल शिरसाट यांच्या माध्यमातून हे साकारलं जात आहे. आणि अनेक प्रकल्प हे त्यांनी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये साकारलेले आहेत. आणि म्हणूनच माय महानगरच्या वतीनं नाशिक आयकॉन पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद होतोय. वीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता कुसुमाग्रज स्मारक येथे ज्येष्ठ अभिनेते गिरीश ओक यांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. आणि निश्चितपणे अमोल शिरसाट यांना आपलं महानगर, माय महानगर आणि Only Manini यांच्या माध्यमातून नाशिक आयकॉन हा पुरस्कार देत असताना आम्हाला विशेष आनंद होतोय. धन्यवाद.
नाही.